नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल की आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहोत. अर्थातच मन हे कधीसुद्धा स्थिर राहत नाही. अनेक प्रेम, भावना, चिंता, भय या सगळ्या गोष्टीमध्ये ते वेढलेलं असतं. त्यामुळे भगवद्गीतामध्ये काही असे उपदेश देण्यात आलेले आहे जे आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणू शकतात आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भगवद्गीता ही एक पवित्र ग्रंथ आहे. जीवनात लोकांना सरळ मार्ग दाखवते, उपदेश आणि कर्माचे ज्ञान करून देते. आपल्या जीवनामध्ये खरा मार्ग दाखवण्यासाठी योग्य ठरत असते. दुःख दूर व्हावे, यश प्राप्त व्हावे याच्यासाठी भगवद्गीता उपदेश दिलेल्या मार्गाने आपण चाललो तर अर्थातच आपल्याला यशाची प्राप्ती होते. गीतेचे ज्ञान हे अमृत आहे, जो आयुष्य बदल घडवून आणू शकते, जीवनात सफलता मिळू शकते व चांगल्या विचाराने ध्येय गाठू शकतो. त्यामुळे कोणते उपदेश सांगितले आहे ते आपण आता बघणार आहोत. सगळ्यात पहिला उपदेश म्हणजे खूप गोड बोलणाऱ्या लोकांपासून किंवा जास्त प्रशंसा करणाऱ्या लोकांपासून नेहमीच दूर राहावे. कारण लोक गोड तेव्हाच बोलत असतात जेव्हा तुमच्याकडून त्यांना काही अपेक्षा असतात किंवा काही हवं असते तेव्हाच. तुमची प्रशंसासुद्धा तेव्हाच केली जाते. गीतेचा दुसरा उपदेश, डोळ्यांवर लवकर विश्वास ठेवू नये. डोळे आपलेच असतात, पण कधी कधी आपण जे पाहतो ते खरे नसते. त्याच्या मागे दुसरंसुद्धा काही कारण असू शकते. त्यामुळे लगेच पाहिलेल्या गोष्टीवर कधीसुद्धा विश्वास ठेवू नये. तिसरा उपदेश म्हणजे की कोणतेही काम एका निष्ठेने करावे. कोणत्याही फळाची अपेक्षा न करता आपलं कर्म, आपलं कर्तव्य आपण नेहमी चांगल्या भावनेनेच केलं पाहिजे. त्यामुळे जीवनात सुख, इच्छा आणि संतुष्टीने भरलेले राहते. नेहमी वेगवेगळे विचार केले तर अर्थातच आपण कधीसुद्धा आनंदी राहू शकत नाही व त्यामुळे मानवाला आपल्या इंद्रियाचा गुलाम बनावा लागतो. कर्म चांगले कराल तर फळ चांगलं मिळतं असे भगवंत सांगतात. वेळेच्या आधी आणि भाग्यापेक्षा जास्त कोणालाही मिळत नाही. त्यामुळे नको त्या अपेक्षा करणं सोडून द्यावे आणि आपले काम आपण एकनिष्ठेने नेहमीच करावे असे भगवंत आपल्याला या उद्देशानुसार सांगत आहेत. आता चौथा उपदेश म्हणजे लोकांचा आधार घेणे. बऱ्याचदा असे होते की आपल्याला आपले सर्वे वाटायला लागतात, त्यामुळे आपण लोकांच्या आधारावरच जगत असतो. हा मला मदत करेल, तो मला मदत करेल असेच विचार आपण करत असतो. भगवंत म्हणतात की ही सर्वात मोठी तुमची कमजोरी आहे की तुम्ही दुसऱ्या लोकांचा आधार घेत आहात. कोणतीही गोष्ट तुम्ही स्वतःच्या विश्वासाने करत नाही, त्यामुळे अर्थातच तुमचा विश्वास कमी होतो. जे लोक तुमचा विचार करत नाही तुम्ही त्याला आपले मानत आहात.
तुम्हाला वाटते की हे लोक नेहमी आपल्यासोबत राहतील, पण जेव्हा दुःखाची वेळ येते तेव्हा तुम्ही एकटेच पडलेले तुम्हाला दिसता. त्यामुळे अर्थातच तुम्ही तुमचा विश्वास गमावून बसता. त्यामुळे कधीसुद्धा कोणाचा आधार घेऊ नये. भगवंत आपल्याला या उपदेशानुसार सांगत आहेत. आपण आपली स्वतःची किंमत वाढवावी व स्वतःचाच आधार घ्याव घ्यावा, त्याचबरोबर देवावर विश्वास ठेवावा असे भग भगवंत जे आहेत ते उपदेश देत आहेत. पाचवा उपदेश, अतिराग. रागीट माणसाचं कोणीही मित्र होत नाही. प्रत्येक व्यक्ती त्या माणसापासून दूर राहतो. सर्व नाती दूर होतात. जो व्यक्ती आपला राग सांभाळू शकत नाही तो व्यक्ती आयुष्यात काहीच सांभाळू शकत नाही. त्यामुळे भगवंत म्हणतात की शांत राहा, रागाला सांभाळायचं शिका, जेणेकरून सगळे नाते तुमच्यासोबत राहतील. सहावा उपदेश, देवावर विश्वास ठेवा आणि मनाने त्याची आठवण करत राहा. तो तुमच्या कोणत्या आणि कोणत्या रूपात येऊन मदत करेल. देव तुमचं ऐकतो की नाही हे तुमच्या श्रद्धेवर, विश्वासावर आणि त्याच्या श्रद्धेवर अवलंबून असते. भगवान म्हणतात की कोणालाही मदत करून ते कधीसुद्धा काढू नये, कारण असं केलं तर त्याचं फळ तर मिळतच नाही, पण समोरच्याचं मन मात्र नक्की दुखते. त्यामुळे आपण जर कोणालासुद्धा मदत केली असेल, कोणत्याही लोकांना, प्राण्यांना, पशूंना, ती कधीसुद्धा काढली नाही पाहिजे. कारण हे स्वतः आपण करत नाही, तर हे आपल्याकडून देवच करून घेत असते. आपण देवाच्या हातचे कठपुतलेच आहे. मनामध्ये कधी सद कधीसुद्धा शंका धरू नये. जीवनात ही शांती नष्ट करते. जर कोणी तुमच्यासोबत वाईट वागत असेल तर कर्म त्याच्याशी तसेच वागतो, फक्त वेळ त्याच्यासोबत जेव्हा येते तसेच वागायला लागते. भगवंत सांगतात की चिता चिंतापेक्षा चिंतन करा. मनाला नेहमी नियंत्रित ठेवा, नाहीतर हे मन आपला शत्रू बनू शकतो आणि तो वाईट कामं करू शकतो. सातवा उपदेश, मनाला शांत ठेवा. अशांत मन जीवनात दुःखाशिवाय काही देत नाही आणि एक शांत मन जीवनात प्रेम, आनंद, दुःख आणि सुख हे जीवनात शांतता आणि अशांतता पसरवत असतात. त्यामुळे नेहमी मनाला शांत ठेवा, जेणेकरून जो पण विचार आपण करत आहोत तो चांगला ठरेल. आठवा उपदेश, कोणालाही खूप जास्त जवळ समजू नका. भगवंत सांगतात की दुर्योधनाचे पिता त्यांना राजगादीवर खूप प्रेम होते. त्यांच्या असणाऱ्या प्रेमामुळे राजाचं राज्य नष्ट झाले. प्रेम मोह संपूर्ण संपवत असते, त्यामुळे राज्य बुडाले आणि असंख्य लोक जे आहे मृत्युमुखी पडले. जेव्हा आपण ही एखाद्या गोष्टीच्या जास्त मागं लागतो तेव्हा ती आपल्याला मिळाल्यानंतर त्याचा अर्थ प्राप्त झाला पाहिजे, नाहीतर आयुष्य बर्बाद होते. नववा उपदेश, लोकांच्या बोलण्यावर जास्त विश्वास ठेवू नये.
लोकांच्या बोलण्यावर जेवढा विश्वास तुम्ही ठेवाल तेवढा स्वतःवरचा विश्वास गमावू शकता आणि स्वतःचे किंमत कमी करून घेता. स्वतः मार्ग तयार करा, कर्तव्य करत राहा आणि देवावर विश्वास ठेवा. आपल्या आयुष्यात काय होणार काय नाही होणार हे देवावर सोडा. भगवंत म्हणतात की रावण बुद्धिमान होता पण ज्ञानी नव्हता. रागीट, कामाक्षी आणि अहंकारी बनला होता, त्यामुळे त्याचा मृत्यूचं कारण तोच बनला होता. भगवान असेच अनेक उद्देश जे आहे ते आपल्याला गीतेमार्फत सांगत आहेत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढेच बघितले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा व एक छोटीशी कमेंट करून मला सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.